राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे मैदानात. नमस्कार, आपण पाहत आहात क्रांतीपत्र न्यूज. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी सरकारविरोधात एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आज जिल्हाधिकारी कार्यालयात केले. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातून हद्दपार झालेल्या एकेकाळच्या नंबर वन पक्षाला नवसंजीवनी देण्याचा आमदार शशिकांत शिंदे यांनी प्रयत्न केला आहे. सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची पोकळ घोषणा करून शेतकऱ्यांची मोठी अवहेलना केल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी पॅकेजमुळे गोड होण्याची चिन्हे असताना शेतकरी वर्गाची ही दिवाळी काळी असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करून सिद्ध केले. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या उपोषणास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यातील शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सरचिटणीस राजकुमार पाटील यांच्यासह बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी संपादक जावेद खान मुलानी. धन्यवाद.